नमस्कार, आज आपण पाहणार आहोत फार्म प्रिसाईज अॅपमध्ये कृषी संवाद कसे वापरायचे. सर्वप्रथम कृषी संवाद वापरण्यासाठी ॲपच्या होम पेजवर तळाच्या बाजूला असलेले कृषी संवाद पर्यायावर क्लिक करा. क्लिक केल्यावर तुम्हाला शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांची यादी दिसेल. त्या पानाच्या खालच्या बाजूला एक बटन आहे, प्रश्न विचारा, ज्यावर क्लिक केले की शेतकरी आपल्या काही शंका असतील, प्रश्न असतील ते विचारू शकतात. प्रश्न विचारताना त्यांना काही पर्याय सिलेक्ट करावे लागतील, जसे की पीक, प्रश्नाची श्रेणी, कीड किंवा रोगविषयी प्रश्न असतील तर फोटो जोडण्यासाठी पर्याय, प्रश्न शीर्षक आणि सविस्तर प्रश्न मांडण्यासाठीची सोय. हा सर्व तपशील भरून पोस्ट बटनावर क्लिक करावे लागेल. आता तुम्ही विचारलेला प्रश्न समोर दिसणाऱ्या यादीमध्ये दिसायला लागतो. जर तुम्हाला फक्त तुम्हीच विचारलेले प्रश्न बघायचे असतील तर कृषी संवाद पानावर एक पर्याय आहे, माझी पोस्ट. तेथे क्लिक केले की तुम्हाला फक्त तुम्ही विचारलेले प्रश्न आणि त्याची उत्तरे बघायला मिळतात. एवढंच नाही तर शेतकऱ्याला आपली शंका वैयक्तिकरित्या सांगायची असेल तर कॉल करा पर्याय वापरून ते थेट कृषी तज्ज्ञांशी संवाद साधू शकतात. हा कॉल शेतकरी सकाळी 10 ते संध्याकाळी 6च्या दरम्यानच करू शकतात. शेतकरी आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांना घरबसल्या शेतीविषयक माहिती देणारे फार्म प्रीसाईज ॲप आजच प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा आणि आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. धन्यवाद.